समाजात आजही स्त्री आणि पुरुष असा लिंगभेद केला जातो. लहानपणापासून मुलगा आणि मुलगी यांच्यावर तसे संस्कार केले जातात. मुलाने स्वतःच्या पायावर उभे राहावे आणि संसाराला लागावे, कष्ट करून पैसा कमवून घर संसार चालवावा आणि बायको मुलांचा सांभाळ करावा अशी समाजाची धारणा असते. या उलट काही अपवाद सोडला तर मुलीने चांगला नवरा, जोडीदार मिळावा म्हणून शिक्षण घ्यावे, त्याला पसंत पडेल असे सुंदर दिसावे, बाईची जात म्हणून समाजमान्य गोष्टींचे पालन करावे आणि लग्न करून संसार करावा अशी मुलींना शिकवण दिली जाते. अशा वेळी पुरुष हा कुटुंबकर्ता म्हणून कष्ट आणि धडपड करतो. त्याच्या व्यथा त्याची पत्नी समजून घेते का? समाज त्याच्याकडे कसा पाहतो? असे काही प्रश्न डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी उपेक्षित बाप या कवितेत मांडलेले दिसतात. चला तर मग ऐकूया कविता उपेक्षित बाप. बाप घरात येतो तेव्हा सारे गप्प बसतात आणि कोणीच कोणाशी बोलत नसतात. बाप घरात येतो तेव्हा सारे गप्प बसतात आणि कोणीच कोणाशी बोलत नसतात. बाप नावाचा माणूस तेव्हा बोका वाटतो, समजून घ्यायला फार कठीण दिसतो. बाप नावाचा माणूस तेव्हा बोका वाटतो, समजून घ्यायला फार कठीण दिसतो. थकून आलेल्या बापाचा चेहरा कोणीच का वाचत नसतो? थकून आलेल्या बापाचा चेहरा कोणीच का वाचत नसतो? आई कामात आणि मुलं खेळण्यात जो तो आपल्याच तालात असतो. आई कामात आणि मुलं खेळण्यात जो तो आपल्याच तालात असतो. अनेक कामं करताना ठोकर लागून रक्तबंबाळ झालेल्या अंगठ्याकडे पाहून एकटाच तो एका कोपऱ्यात बसून कुणालाही न सांगता का राहतो गुमसुम? अनेक कामं करताना ठोकर लागून रक्तबंबाळ झालेल्या अंगठ्याकडे पाहून एकटाच तो एका कोपऱ्यात बसून कुणालाही न सांगता का राहतो गुमसुम? कोणीच का त्याला समजून घेत नसतो? त्याचे दुःख तो एकटाच का कुरवाळतो? कोणीच का त्याला समजून घेत नसतो? त्याचे दुःख तो एकटाच का कुरवाळतो? आईला का तो सांगूही शकत नाही? फक्त जेवण वाढण्याची वाट पाहतो. आईला का तो सांगूही शकत नाही? फक्त जेवण वाढण्याची वाट पाहतो.
दुःखाची सवय करून घेतलेला बाप लोकांच्या मनाचे घेत असतो माप. दुःखाची सवय करून घेतलेला बाप लोकांच्या मनाचे घेत असतो माप. रक्ताळलेल्या पायाला बऱ्याचदा चिंधी बांधून चालतो झपझप, डोक्यावर घेऊन संसाराचा ताप. रक्ताळलेल्या पायाला बऱ्याचदा चिंधी बांधून चालतो झपझप, डोक्यावर घेऊन संसाराचा ताप. बाप जसा खुंट्यावरचा बैल, चारा पाण्यापुरताच असतो सैल. बाप जसा खुंट्यावरचा बैल, चारा पाण्यापुरताच असतो सैल. आई त्याला पोळ्यालाच सजवते, बारोमास नांगराला जुंपते, खुंट्याला बांधते. आई त्याला पोळ्याला सजवते, बारोमास नांगराला जुंपते, खुंट्याला बांधते. म्हणे काय तर ती त्याची जबाबदारी असते. लोकांनीच तिला तसे शिकवलेले असते. म्हणे काय तर ती त्याचीच जबाबदारी असते. लोकांनीच तिला तसे शिकवलेले असते. धन्यवाद.